शहादा तालुक्यातील जावदातर्फे बोरद येथे एकाच रात्रीत सहा ठिकाणी घरफोडी झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या चोरीच्या घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. जावदातर्फे बोरद येथील गोविंद सिंग फैजूसिंग गिरासे, सचिन चरसिंग गिरासे, दिलीप सिंग गणपतसिंग गिरासे, परबतसिंग गिरासे, जयपाल सिंग गिरासे यांच्या येथे घरफोडी होऊन लाखोंचा मुद्देमाल चोरी झाल्याची घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी पोलीस अधिकाऱ्यांसह कर्मचारी दाखल झाले होते. घटनास्थळी श्वान पथकाकडून तपासणी करण्यात आली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोरांना पकडणे पोलिसांसाठी आता आव्हानात्मक ठरणार आहे. या घरफोडीच्या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे. चोरांना शोधण्यात पोलीस यशस्वी होतील का, याकडे ग्रामस्थांचं लक्ष लागलं आहे.